सर, काल मीरा रोडमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन झालेलं होतं त्या आंदोलनामध्ये तुम्ही देखील मराठी मराठी माणूस म्हणून सहभागी होण्याकरता गेला, परंतु तिथे अनुचित प्रकार जो आहे तो तुमच्या संदर्भात घडला. बाटली फिरकवली गेली, गो बॅकच्या घोषणा झाल्या, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा झाल्या. ही संपूर्ण आंदोलनं कुठेतरी राजकीय हेतूने प्रेरित झालेली का?
बघा, तुम्हाला मी कालही सांगितलं होतं की मी शेवटी त्या मीरा भाईंदर शहराचा वीस वर्षापासून आमदार आहे. मीरा भाईंदर हे शांतताप्रिय शहर आहे. त्या मीरा भाईंदर शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा मीरा भाईंदरला जाऊन काहीतरी वाच्यता करायची, जेव्हा जैन पर्युषण पर्व असतं त्या काळामध्ये मटण आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं. मराठी अमराठी वाद जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं, अमराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे एका शांतताप्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. परवाच्या दिवशी झालेला जो हिंदी भाषिक जे आमचे व्यापारी होते त्यामध्ये मराठी भाषिक सुद्धा व्यापारी होते, त्यांनी मोर्चा काढला होता, पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही, परंतु परवानगी न देता त्यांनी जो मोर्चा काढला तो अडवला सुद्धा नाही, परंतु नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मराठी एकीकरण समितीची मीरा भाईंदरला राजकीय नव्हे तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मराठीचा झेंडा उंचावण्यासाठी सातत्यानं काम करते, त्या संस्थेनं म्हणजे मराठा मराठी एकीकरण समितीने तो मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यांना बाजूला सारून मनसे आणि उबाठाच्या लोकांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जे काल त्यांच्याबरोबर मंचावर होते त्या लोकांनी तो मोर्चा हायजॅक केला आणि त्यामुळे त्या मोर्चाचं रूपांतर राजकीय पक्षाच्या एका सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये झालं. मला परवा रात्रीपासून जेव्हा फोन यायला लागले आमच्या कार्यकर्त्यांचे किंवा काही उबाठाच्या, काही मनसेच्या, काही मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धरपकड चालू केली. खरं तर मोर्चा शांतताप्रिय मार्गाने होऊ द्यायचा होता, जसा व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला तसाच हाही मोर्चा झाला असता, शांततेने मोर्चा पूर्ण झाला असता, परंतु पोलिसांनी राजकीय काही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पक्षाला फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं त्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू केली. रात्री तीन वाजता चार वाजता काही कार्यकर्त्यांना आणून पोलीस स्टेशनला बसवलं, काही आमचे जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना तडीपारीपासून अशा वेगवेगळ्या नोटिसेस काढल्या. त्यामुळे शहरातलं वातावरण कलुषित झालं. जे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार नव्हते ते लोक सुद्धा बोलायला लागले की अरे मराठी माणसांसाठी हा मोर्चा आहे आणि पोलीस अशी गुंडेगिरी करतात, व्यापाऱ्यांना एक नाही आणि ह्या मराठी लोकांच्या मोर्चाला एक नाही, असं परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं. जे प्रकाश गायकवाड म्हणून त्या ठिकाणी डी सी पी आहेत त्यांनी जर योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळलं असतं तरी हाही परिस्थिती कालची जी निर्माण शहरामध्ये झाली होती ती झाली नसती. दुसरं त्यांनी काय केलं की ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता ह्या मोर्चेकरांना खुश करण्याकरता किंवा मनसे किंवा उबाठाच्या लोकांना खुश करण्याकरता त्या व्यापाऱ्यांकडे माफीनामा लिहून घेतला आणि तो त्यांना सांगितलं बघा आता ते माफी मागायला तयार आहेत. आणि त्यामुळे तरी त्यांचं समाधान न झाल्याने त्यांनी मोर्चा काढला. आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं होतं, मी त्या शहराचा आमदार आहे, मी पहिलं मराठी आहे, नंतर आमदार आणि मंत्री आहे, त्यामुळे त्या मोर्चामध्ये सहभागी होणं मराठी म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिलं एका पोलीस स्टेशनला गेलो, मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची पोलिसांना विनंती करून सोडवणूक केली. नंतर दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा काही मराठी एकीकरण समिती आणि काही उबाठा मनसेच्या कार्यकर्त्यांना पकडलेलं होतं, त्यांना सोडवलं आणि त्यांना घेऊन मोर्चाच्या ठिकाणी जात असताना मला पोलिसांनी फोन करून सांगितलं की साहेब तुमच्या विरोधामध्ये या ठिकाणी वातावरण घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न काही उबाठाची लोक करणार आहेत. मी सांगितलं बघा मला मी तीन दिवसापूर्वीच पत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही मला की शाल देतील, मला नारळ देतील आणि मला त्यावर पुष्पगुच्छ देऊन हारतुरे देऊन माझा सत्कार करतील. मी मराठीसाठी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला येत आहेत आणि हे मला अपेक्षित होतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी झालं.
तुम्ही जर पोलिसांची पोलिसांची चुकी पोलिसांची चुकी झाली म्हणताय तर ते- तर मग पोलिसांवर कारवाई होणार.
सर, एक प्रश्न आहे. प्रकाश मेहता, जे नरेंद्र मेहता आहे, नरेंद्र मेहतांनी भूमिका अशी मांडली, नरेंद्र मेहतांनी काल भूमिका अशी मांडली की व्यापाऱ्यांच्या मोर्चामध्ये कोणताही गडबड गोंधळ नव्हता, परंतु मराठी जी लोक आज आंदोलन करणार होती त्या सगळ्या आंदोलनामध्ये कुठेतरी गडबड गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार होती म्हणून पोलिसांनी,
बघा, व्यापाऱ्यांचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा मोर्चा होता, परंतु काल जो मोर्चा झाला तो मराठीच्या नावाखाली कुठल्या तरी राजकीय पक्षाने आपला अजेंडा त्या ठिकाणी राबवला. आणि ठीक आहे, मराठीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्हाला मराठीसाठी जर काही अपमान सहन करायला लागला तर आम्हाला ती आमची ती मानसिकता आहे, तयारी सुद्धा आहे, कारण आमचा जन्म मराठीमध्ये झालेला, मृत्यूशेवर जाताना सुद्धा आम्ही मराठी म्हणूनच जाणार आहोत. त्यामुळे मराठीसाठी जर जायचं जायचं असेल तर काही चुकीचं नाहीये.
परंतु नरेंद्र मेहतांचा मराठींवरती अविश्वास नाहीये का? मराठी लोकांवरती नरेंद्र मेहता यांचा अविश्वास आहे?
मला ही बघा त्यांची ती भूमिका वैयक्तिक असू शकते, त्याबद्दल मला काही विषय मला बोलायचं नाहीये, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, मराठीसाठी आम्ही जगतोय आणि मराठीसाठी भविष्यामध्ये आम्ही जगणार आणि मराठी माणसाला, सर्वसामान्य मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रय pratap sarnaik हा नेहमीच प्रयत्नशील असेल. परंतु कालचा मोर्चा मराठीवरनं कुठल्या तरी राजकीय पक्षाचा अजेंडा बनलेला होता हे मात्र खरं आहे.
तुम्ही म्हणताय पोलिसांची चुकी झाली, तर या अशा प्रकारच्या पोलिसांची बदलीची मागणी करणार आहात कारवाई?
नाही, मी मी कालच चुकी मी काल सकाळपासून सांगतोय. काल मी माननीय मुख्यमंत्र्यांना अकरा वाजता भेटलो आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की या ठिकाणी जी जो प्रकार पोलिसांनी केलेला आहे, डीसीपी प्रकाश गायकवाड यांनी अशा पद्धतीनं एकतर व्यापाऱ्यांकडनं माफीनामा लिहून घेतला, नंतर मोर्चाला परवानगी नाकारली आणि धरपकड केली कार्यकर्त्यांची. असं होता कामा नये. शहरातलं वातावरण अधिवेशनाच्या तोंडावर जर बिघडवण्याचा प्रयत्न पोलिसांचे काही अधिकारी करत असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. उद्या चित्र असं होतं की महायुतीचं सरकार आमचं आहे आणि महायुतीचं सरकार काय याला पाठिंबा देतंय की काय, असं चित्र शहरामध्ये निर्माण होतं. त्यामुळे मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी जाणं मी माझं कर्तव्य समजत होतो. धन्यवाद.